ये जो ग्रुप है ये सामान्यतः इस क्षेत्र में रहता था. जाहिर सी बात है, पिन पॉइंटेड इंटेलिजेंस नहीं मिल पाता था. इस ग्रुप को इस ग्रुप के बारे में इनपुट्स बहुत बार मिले, बहुत बार ऑपरेशन हुए, पर सफल नहीं हो पाए हम लोग. ये घेरे में मौजूद थे, वहाँ पे इन्होंने डेरा जमाया हुआ था. डेरा कुछ दिनों से था, कितना दिन रहता उसके बारे में बोलना उचित नहीं होगा, कितने दिन उनकी उसके बारे में हमको जानकारी नहीं.
Chhattisgarh-Odisha सीमेवरील घनदाट दंडकारण्य भागात सुरक्षा दलांनी माओवादी बंडखोरीला चांगलाच दणका दिलाय. दोन्ही राज्यांच्या सुरक्षा दलांनी अत्यंत समन्वयानं केलेल्या कारवाईत केंद्रीय समिती सदस्य आणि मोस्ट वॉन्टेड बंडखोरांपैकी एक जयराम उर्फ चलपती याच्यासह चौदाहून अधिक माओवाद्यांचा खात्मा करण्यात मोठं यश आलंय. नक्षलवाद्यांची चकमक अजूनही सुरूच आहे आणि एकंदरीत या सर्व घटनेबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. तसेच एक कोटींचं बक्षीस ज्यावर देण्याचं जाहीर करण्यात आलं होतं तो नक्षलवादी जयराम नेमका आहे तरी कोण, हे सुद्धा आपण या आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवे असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. छत्तीसगड आणि Odishaच्या सीमावर्ती भागात मोठी नक्षलवादी चकमक झाली आणि यामध्ये मोठे नक्षली नेते मारले गेल्याची माहिती समोर आली आहे. या चकमकीत दोन महिला नक्षलींसह एकूण चौदा जण मारले गेल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. या चकमकीनंतर एक एस आर एल सह मोठ्या प्रमाणात स्फोटक साहित्य जप्त करण्यात आले. Odisha anti Naxal force, Chhattisgarh police आणि सी आर पी एफच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली होती. छत्तीसगडमधील कुलपाडा येथील जंगलात आणि Odishaतील नौपाडा जिल्ह्यातील परिसरात ही चकमक झाली आहे. छत्तीसगडमधील गरियाबंद जिल्ह्यात झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाच्या जवानांनी चौदा नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यात एक कोटी रुपयांचं बक्षीस असलेला जयराम रेड्डी उर्फ चलपती सुद्धा ठार झालाय. हे ऑपरेशन म्हणजे सुरक्षा दलाला मिळालेलं सर्वात मोठं यश असल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा केलाय. काही दिवसांपूर्वी भुसुरुंगाच्या स्फोटात आपले लष्कराचे सहा जवान शहीद झाले होते आणि त्यानंतर त्या घटनेनंतर Gheun Taak या चॅनलने एक व्हिडिओ सुद्धा केला होता, ज्यामध्ये आम्ही म्हटलं होतं की या घटनेचा बदला अमित शहा नक्की घेतील आणि अगदी तसंच झालंय. या आधी सुद्धा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आम्ही याचा बदला घेऊ, तसेच आम्ही मिळून एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत छत्तीसगडला नक्षलवाद्यांपासून मुक्त करू, छत्तीसगड नक्षलमुक्त होताच देशभरातून नक्षलवाद संपेल असं वक्तव्य केलं होतं आणि तेही खरंच होईल हे या घटनेवरून आता स्पष्ट होत आहे. तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यावर भाष्य केलं होतं. येत्या दोन वर्षात माओवाद्यांचं समूळ उच्चाटन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. माओवाद्यांचा गड असलेल्या गडचिरोलीत विकासाची गंगा पोहोचवून तिथल्या युवकांना रोजगार देण्याचं धोरण त्यांनी स्वीकारले. महाराष्ट्रातून माओवाद्यांचं उच्चाटन होत आलेलं आहे आणि येत्या एक दोन वर्षांमध्ये गडचिरोली हा जिल्हा माओवादी मुक्त होणार आहे, कारण गडचिरोलीमध्ये लोकांच्या हाती काम मिळावं म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा पासूनच यावर प्रयत्न करायला सुद्धा सुरुवात केली आहे. मात्र बस्तरमध्ये अशी परिस्थिती अजून तरी निर्माण झालेली नाहीये आणि त्याला कारणही अर्थात तसंच आहे.
बस्तर आणि दंडकारण्य हे आहेत भौगोलिकदृष्ट्या Odisha आणि आंध्र प्रदेश बॉर्डरवर असल्यामुळे तिथले नक्षलवादी पळून जाण्यामध्ये यशस्वी होतात आणि अत्यंत घनदाट अरण्य असल्यामुळे माओवाद्यांना तिथं सुरक्षित जागा मिळते. त्यामुळे तिथे त्यांना व्यवस्थित आणि सुरक्षित राहता सुद्धा येतं. त्यामुळे तिथे कारवाई करणं सुरक्षा रक्षकांना थोडं अवघड जातं आणि त्यामुळेच आता बस्तर हे माओवाद्यांचं मुख्य ठिकाण बनलेलं आहे. आणि आता सगळे माओवादी जे आहेत म्हणजे त्यात Odisha असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा मग महाराष्ट्र असेल, या तिन्ही राज्यातले माओवादी जे आहेत त्यांनी आता बस्तरमध्येच त्यांचं हेडक्वार्टर केलं आहे. त्यामुळे आता देशामध्ये केवळ बस्तर हे असं ठिकाण राहिलंय जिथे माओवाद्यांची उपस्थिती आहे. म्हणून आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे बस्तरमधल्या माओवाद्यांवर लक्ष ठेवून आहेत आणि आता जी घडलेली घटना आहे हा त्याचाच परिणाम आहे. अत्यंत काटेकोरपणे माओवाद्यांविरुद्ध ही कारवाई करण्यात आली होती आणि या कारवाईत Chhattisgarh आणि Odisha पोलिसांची दहा पथके सामील झाली होती. त्यात जिल्हा राखीव रक्षक, केंद्रीय राखीव पोलीस दल, छत्तीसगडमधील कोब्रा बटालियन तसेच Odishaतील विशेष ऑपरेशन समूहाचा समावेश होता. या कारवाईत एकूण अठ्ठावीस माओवादी मारले गेल्याचा दावा करण्यात येतोय. मात्र चौदा माओवाद्यांचे मृतदेह सुरक्षा दलांच्या हाती लागलेत. माओवादी हे चकमकीमध्ये मारला गेलेला आपल्या सहकार्याचा मृतदेह तिथे ठेवत नाहीत, तो सोबत घेऊन जातात आणि त्यामुळे सुरक्षा दलांना नेमके किती माओवादी मारले आहेत याचा अंदाज येऊ नये किंवा माओवाद्यांना किती धक्का बसला आहे हे समजू नये म्हणून यासाठी हे आपले मृतदेह घेऊन गेले असावेत असं म्हणता येऊ शकतं. जे माओवादी मारले गेले त्यात एक कोटींचं बक्षीस असलेला चलपती म्हणजे जयराम रेड्डी याचा सुद्धा समावेश होता. चलपती हा माओवादी संघटनेचा आघाडीचा नेता होता. संघटनेची रणनीती आखण्यात आणि त्याची अंमलबजावणी करण्यात त्यानं महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि त्याच्या नेतृत्वाखाली माओवाद्यांनी अनेक मोठे हल्ले सुद्धा केलेत. देशातील सर्वात धोकादायक नक्षलवादी कमांडरमध्ये त्याची गणना व्हायची आणि सुरक्षा दलांवरील अनेक हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग होता. Odisha आणि Chhattisgarhमध्ये तो खूप सक्रिय होता, त्यामुळे दोन्ही राज्यांचे पोलीस त्याचा शोध घेत होते आणि अखेर त्याचा मृत्यू झालाय. त्यामुळे हे खूप मोठं यश समजलं जात आहे. आणि जसे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत की येत्या वर्षात माओवाद पूर्णपणे संपलेला असेल आणि आत्ताच मिळालेल्या यशावरून तेही लवकरच होईल यात काहीच शंका नाही. सुरक्षा रक्षकांच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.